आज कन्हेर या ठिकाणावरून गिरवीकडे मुक्कामासाठी निघाले असता पाणी संघर्ष यात्रा आमदार उत्तमराव जानकर साहेब, गौतम आबा माने यांच्या निवासस्थानाकडे या ठिकाणी विसावा घेण्यासाठी थांबणार आहेत. आपण पाहतो या ठिकाणी सर्व माने कुटुंबीय उपस्थित आहे.
आपली ही दशा बघून एका महायोद्ध्याचे ठिकरावानी काळीज विरघळले आणि दंड ठोकून लढायला तो सज्ज झालाय. आलं नेतृत्व दमदारे.
शिखर शिंगणापूरपर्यंत घेऊन जात आहेत. काय भावना आहेत तुमच्या? या तुमच्या भागातल्या गावाला पाणी मिळावं अशी आशा आहे का तुम्हाला?
ह्यात कसं आहे, हे जे 22 गाव आहे हे पाण्या वाचून वंचित आहेत आणि ह्या वंचित भागाला जर पाणी मिळालं तर सुजलम सुफलम होतील. आणि ह्याच्यामध्ये धनगर समाजाचा जास्त समावेश आहे 22 गावामध्ये. आणि ह्या समाजामध्ये कसं होतं, मेंढराचा व्यवसाय आहे आणि हे मेंढराचा व्यवसाय लातूर बार्शीपर्यंत चरायला मेंढरं जायचं. जर पाणी आलं तर ऊस पिकं होतील आणि हे जे माळरान पडीक आहे ते पडीक रान सुपीक होईल आणि ह्याच्या माध्यमातून सुजलम सुफलम झाला तर शेतकरी राजा बळीराजा सुखी होईल. आणि यासाठी आमदार साहेब जे प्रयत्न करीत आहेत ह्यात 100% यश येणार असं मी ग्वाही देतो.
तुम्ही कुठून?
आता शिंगोर्णी, बचेरी, सोळेवाडी, पिलीव, गारवाड, मगरवाडी होऊन जळबावी मुक्काम करून जळबावी होऊन काल भामला मुक्काम होता आणि भामला जंगी स्वागत झालं. खरंच एक वेगळे पण वाटलं, काहीतरी आहे आणि मस्तपैकी एक तर छान वाटलं की आळसच घालवला सगळ्यांचा त्या ओवेकार मंडळींनी. आणि तिथून पुढं आजचा मुक्काम ते सांगता होऊन शिखर शिंगणापूर महादेवाला अभिषेक होईल. यानंतर हा कार्यक्रम.
आबा, तुम्ही काय सांगाल? नगरसेवक आहात तुम्ही, माळशिरस नगरपंचायत हद्दीत राहताय, तुम्हाला पाण्याची काही गरज नसताना तुम्ही या आमदार उत्तमराव जानकर साहेब यांच्या यात्रेमध्ये सहभागी होताय, काय भावना आहेत तुमच्या?
आम्हाला पाण्याची गरज आहे, पण आम्ही ही लोक गोरगरिबी लोकांसाठी किंवा आमची पाहुणे रावळे ही सगळ्यांचं पाणी मिळावं याच्यासाठी आम्ही सुरुवातीपासून सुरुवात केलेली आहे आणि करत आहे.
तुम्ही काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या? म्हणजे आता आमदारांनी जी ही पायी यात्रा काढली, आता त्यांच्या पायाला फोड आलेले आहेत, शिंगुर्णी बचेरीपासून ते आता कनेरपर्यंत आलेले आहेत, काय भावना आहे तुम्हाला? काय वाटतं, हे पाणी मिळू शकतं का जर हा संघर्ष उभा केला तर?
आमदार साहेबांनी प्रयत्न केला, ही पाणी मिळणारच. बचिरी, शिंगुर्णी, सुळेवाडी, गारवाड, जळबावी, मांडकी, भाम, रेड ह्या गावाला पाणी मिळणारच. आमदार साहेबांनी प्रयत्न केले.
मामा, तुमचं नाव काय, कुठून आला तुम्ही?
हनुमंत दगडू सरगर, कनेरमधला रहिवासी आहे, पण आमचं क्षेत्र भाम गावात आहे.
बरं, आता काय भावना आहेत काय? आता ही आमदारांनी पायी यात्रा काढली, आमदारांनी आता एखादा आमदार झाल्यावर इशीत बसून घरी थांबू शकतो, पण आता हे उत्तमराव जानकर साहेब हे आमदार झालेले आहेत, पण 22 गावांना पाणी मिळावं या उद्देशाने त्यांनी ही पायी यात्रा काढली, काय भावना आहेत तुमच्या?
त्यांना यश यावं असं माझं म्हणणं आहे, कारण लय जण बरेच दिवस झालं म्हणजे त्याच्या भोवती मोजण्या झाल्या, नियोजन बरेच दिवस झालं थांबलंय असं.
बरं,
काय पुढच्या गोष्टी आपल्याला काही लय माहिती नाही त्या, पण पाणी यावं आमच्या भागाला, आम्ही इथलंच नागरिक आहे.
ओके.
आमदार साहेबांनी जर प्रयत्न केला हजार.